पोस्ट पार्टम डिप्रेशनमध्ये बाकी कोणकोणत्या गोष्टी होतात, characteristics असतात, हे आपण मागच्या एपिसोडमध्ये पाहिलं. आज बघूया, समजा हे डिप्रेशन झालं आपल्याला तर काय मदत घ्यायची गरज आहे. सगळ्यात पहिले म्हणजे पोस्ट पार्टम डिप्रेशन हे क्लिनिकली ट्रीटेबल आहे. सो प्लीज आपल्या जवळच्या डॉक्टर्सना याच्यासाठी भेटू शकता. त्याच्यासाठी मेडिकेशन अवेलेबल आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला डॉक्टरला भेटायची करायची. दुसरं, यासाठी सायकोथेरपी पण अवेलेबल आहे, तर तुम्ही स्वतःच्या थेरपी सेशन्सना जाऊ शकता. त्यांनी बरोबर काय म्हणूया, तुमच्या जे फिलिंग्ज आहेत किंवा त्या कंडिशनमधले जे characteristics आहेत ते मॅनेज व्हायला मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्या घरच्यांनी आणि पार्टनर्सनी त्यावेळेस त्या नवमातेला सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे. तिला जज करण्यापेक्षा, तिच्यावर कमेंट्स करण्यापेक्षा हे कशामुळे होतंय हा विचार करून तुमचा रोल काय आहे हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. या सगळ्यांनी खूप पॉझिटिव्हली आपण या कंडिशनमधनं बाहेर येऊ शकतो. मला नक्कीच विश्वास आहे की तुम्हाला ही सिरीज आवडली असेल आणि त्याविषयी अजून कुठलेही कोणतेही प्रश्न असतील तर आम्हाला अप्रोच करायला विसरू नका. Thank you so much for being with us and watching this video.